जुनी वाहने शास्त्रोक्त पद्धतीने स्क्रॅप करून त्याचे सुट्टे भाग पुनश्च वापरता येणार नाहीत अशा पद्धतीनं त्याची विल्हेवाट लावणारे सर्वात मोठे स्क्रॅपिंग सेंटर एसटी महामंडळ सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वांवर उभारणार असून त्याद्वारे उत्पन्नाचा वेगळा व शाश्वत स्रोत भविष्यात एसटीला निर्माण होईल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ते सत्तावीस जून रोजी या संदर्भात बोलावलेल्या एसटी महामंडळाच्या आढावा बैठकीमध्ये बोलत होते. या बैठकीला एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्यासह सर्व खात्यांचे प्रमुख उपस्थित होते. केंद्र शासनाद्वारे सन दोन हजार एकवीस मध्ये रजिस्टर व्हेकल स्क्रॅपिंग फॅसिलिटी नावाने पंधरा वर्षापेक्षा जुनी वाहने शास्त्रोक्त पद्धतीनं स्क्रॅप करून त्यांच्या सुट्ट्या भागाचा पुनर्वापर होणार नाही अशा पद्धतीनं त्यांची विल्हेवाट लावण्यात यावी यासाठी नवे धोरण बनवण्यात आले. सदर धोरण महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार तेवीस मध्ये स्वीकारले असून ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री स्टँडर्डच्या अटी शर्तीनुसार स्क्रॅपिंग केंद्रांना मान्यता देण्याचं निश्चित केलं आहे. त्यानुसार एसटी महामंडळाला देखील राज्यात तीन ठिकाणी अशा प्रकारचे स्क्रॅपिंग सेंटर उभारण्याची परवानगी मिळाली असून त्यापैकी पहिले आणि राज्यातील सर्वात मोठे स्क्रॅपिंग सेंटर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे असलेल्या एसटी महामंडळाच्या शंभर एकर जागेवर सार्वजनिक खाजगी भागीदारातून उभारले जाणार आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की सध्या शासनाच्या परवानगीने राज्यात आठ संस्था स्क्रॅपिंग केंद्र चालवत असून त्यांची वर्षाला किमान एक हजार वाहने स्क्रॅप करण्याची क्षमता आहे. अशा संस्थांना शासनाच्या वतीनं परवानगी देणारे परिवहन खाते हे देखील माझ्या अखत्यारीत असल्यामुळे एसटीचा अध्यक्ष आणि परिवहन मंत्री या नात्याने या प्रकल्पाला गती देऊन भविष्यात सर्वाधिक वाहने शास्त्रोक्त पद्धतीनं स्क्रॅप करून त्याची विल्हेवाट लावणारे सर्वात मोठे सेंटर एसटीच्या माध्यमातून उभारले जाणार असून एक नवा उत्पन्नाचा स्रोत यातून निर्माण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या आढावा बैठकीमध्ये आवश्यक मनुष्यबळाची करार पद्धतीनं भरती करणे, कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या बदल्या व बढत्यांचे निकष ठरवून ते अंमलात आणणे, नवे वाहने खरेदी धोरण इत्यादी विषयांवर चर्चा पार पडली आहे.